तुम्ही केला खेळ, आम्ही बसवला मेळ. गेली 2 वर्षे महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. सगळंच गढूळ झालं आहे. काका, पुतणे, मित्र, सहकारी सोडचिठ्ठ्या होतात तसे सोडून जात आहेत, गेले सुद्धा आहेत. यात सत्यवचनी म्हणून घेणारे, पारदर्शकतेचा टेंबा मिरवणारे यांनी चांगलाच हात धुवून घेतला. जनतेला मात्र हे आवडलेले नाही. महाराष्ट्रभर जनता त्यांचे कार्यक्रमात रिकाम्या खुर्च्यांनी स्वागत करते. दिल्लीतील सम्राट चाणक्यांनी याचा भलताच धसका घेतलेला दिसतो. महाराष्ट्रात खेला होबे झाला तर मात्र त्यांना दिल्ली दूरच राहील. शिवसेनेबरोबर 2014, 2019मध्ये 41 जागांचा मंगल कलश उचलला होता. आता सुद्धा वातावरण तसंच होतंय. मात्र पाताळयंत्री दिल्लीश्वरांनी आपलाच मार्गाने खिळे ठोकून ठेवले. शिवसेना फोडून ठाकरेंना राजकारण समाजकारणाबाहेर फेकून देऊ या भ्रमात राहिले. वर्तनसुद्धा तसेच होते. मात्र मतदारांमध्ये याचे उलटे परिणाम दिसून येऊ लागले आहेत. राष्ट्रवादी व नंतर काँग्रेसला ग्रहण लागले. हे फासे सर्व उलटे पडले आहेत. विरोधकांवर डाव टाकण्याची कोणतीच कसर त्यांनी सोडली नाही. अर्धे उपमुख्यमंत्री कोणकोणत्या थराला जाऊ शकतात ते पूर्ण चित्र महाराष्ट्रासमोर आले आहे. कपडे बदलून रात्रीच्या अंधारात सुद्धा कसमे वादे कसमे वादे खेळतानाचे दिसले. हे सर्व अर्धसत्य समोर आले आहे. आपण दुसऱ्यांची पार्टी फोडतो म्हणजे आपली फोडाफोडीसुद्धा कोणी करेल हे विसरूनच गेले. लोकसभेला गडकरींचा पत्ता कट करण्याचा विचार होता. ठाकरेंनी गडकरींनाच महाविकास आघाडीची ऑफर देऊन दिल्ली मुख्यालयात बॉम्ब फोडला. नागपूर जागा काँग्रेसची, गडकरी भाजपचे, ऑफर देतात ठाकरे. हे कोणत्याच बाजूने जुळत नाही. तरीही टणत्कार अंधभक्तांपर्यंत पोहोचला. याला कारण शेकापचे जयंत पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे इंडिया आघाडी ठाकरेंच्या शब्दाला वजन आहे, किंमत आहे. एकतर महाराष्ट्रात ठाकरे महाविकास आघाडीचा चेहरा आहे. एकही जागा काँग्रेसला सोडून गडकरींसाठी नागपूर Loksabha स्वतःकडे घेऊ शकतात. तसे झाले तर महाराष्ट्रात पूर्ण खेळ पलटी होऊ शकतो. ठाकरेंबरोबर अघोरी खेळ खेळण्याऐवजी मैत्री करायला हवी होती, पण सत्तेसाठी ठाकरेंवर ॲक्शन केली गेली. राऊतांना 102 दिवस आर्थर रोड कारागृहात ठेवले. वेळ आल्यावर ठाकरेंनी काउंटर ॲक्शन केली. आज गडकरी, उद्या आणखी नेते फुटू शकतात. जाहीर झालेली उमेदवारी सोडणारे काही भक्तजन समोर आले आहेत. तुम्ही केला खेळ, कोणी बसवेल मेळ. राजकारण गजकारणपेक्षा भयंकर असतं, जपून खेळावं लागतं. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.